नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 12, कार्यात्मक व्याकरण नाम, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषेची क्विज ही आपण बघत आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर सुरू करूया. प्रश्न पहिला यामधला, पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या पर्यायापैकी नाम नसणारा पर्याय निवडा. चला हे पर्याय बघा, अडचण, वैयक्तिक, मेहनत, पदार्थ. ओळखा बघूया. चला तुमचा टाइम सुरू. बी उत्तर बरोबर आहे, वैयक्तिक, अगदी बरोबर. दुसरा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या पर्यायापैकी नाम नसणारा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. पर्याय हे बघा, समुद्र, मासा, मीठ आणि खारट. कोणता पर्याय बरोबर असेल अचूक? चला तुमचा टाइम सुरू. डी उत्तर बरोबर आहे, खारट, अगदी बरोबर. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या पर्यायापैकी नाम नसणारा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. पर्याय हे बघा, गोडी, बी गोडवा, सी गोडपणा, डी गोड. कोणता पर्याय बरोबर असेल अचूक? तुमचा टाइम सुरू. डी उत्तर बरोबर आहे, गोड, अगदी बरोबर उत्तर. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या पर्यायापैकी नाम नसणारा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. पर्याय हे बघा, उदर, उभय, उखळ आणि उखाणा. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू. बी उत्तर बरोबर आहे, उभय, अगदी बरोबर उत्तर. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या पर्यायापैकी नाम नसणारा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. पर्याय हे बघा, संधी, मंदी, स्वच्छंदी आणि नंदी. कोणता पर्याय बरोबर असेल अचूक? चला तुमचा टाइम सुरू. सी उत्तर बरोबर आहे, स्वच्छंदी, अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढील दिलेल्या प्रत्येक वाक्यात एकूण किती नामे आलेली आहेत ते तुम्हाला सांगायचे आहेत. प्रश्न पहिला, मोटारसायकलवरून आलेला एक तरुण शाळेत जाऊन गुरुजींना भेटला. या वाक्यातील तुम्हाला नामे किती आलेली आहेत ते ओळखायचे आहेत. पर्याय हे बघा, 4, 5, 3, 2. कोणता पर्याय बरोबर असेल? विचार करा. तुमचा टाइम सुरू.
ए उत्तर बरोबर आहे. यामध्ये 4 नाम आलेले आहेत. अगदी उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न यामधला, विदूषकाचे साहस पाहून प्रेक्षकांनी आपल्या भुवया उंचावल्या. या वाक्यामध्ये किती नामे आलेले आहेत तुम्हाला ओळखायचे आहेत. पर्याय हे बघा, 3, 4, 2, 5. किती नामे आले असतील? विचार करा, तुमचा टाइम सुरू. डी उत्तर बरोबर आहे. 4 नाम आलेले नामे आलेले आहेत. अगदी बरोबर उत्तर. पुढचा प्रश्न बघूया. धावणे हे कविताचे जीवनच होय. या वाक्यामध्ये किती नामे आलेले आहेत? पर्याय हे बघा, 4, 1, 2, 3. तुमचा टाइम सुरू. डी उत्तर आहे. 3 नामे आलेली आहेत या वाक्यामध्ये. अगदी बरोबर उत्तर. पुढचा प्रश्न बघूया. गोदावरी नदीवर जायकवाडी येथे धरण बांधले आहे. या वाक्यामध्ये किती नामे आलेले आहेत? पर्याय हे बघा, 5, 2, 4, 3. कोणतं उत्तर अचूक असेल? तुमचा टाइम सुरू. सी उत्तर बरोबर आहे. अगदी 4 नामे आलेली आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. आमच्या येथे पाटलांची मुलगी लता राहत होती. या वाक्यामध्ये किती नामे आलेली आहेत? पर्याय हे बघा, 3, 4, 2, 1. कोणतं उत्तर बरोबर असेल? टाइम सुरू. ए उत्तर बरोबर आहे. 3 नामे आलेली आहेत. अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक वाक्यात दिलेल्या पर्यायापैकी रिकाम्या जागी योग्य नाम निवडा. प्रश्न पहिला, रिकामी जागा बैलगाडी हाकत होता. पर्याय हे बघा, वाहक, माहूत, गाडीवान आणि डी आहे चालक. कोणता पर्याय बरोबर असेल? तुमचा टाइम सुरू.
बी उत्तर बरोबर आहे, माहूत. अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. राजूने गणरायाला दुर्वाची रिकामी जागा वाहिली. पर्याय हे बघा, जुडी, बी पेंढी, सी गड्डी, डी आहे मोळी. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू. ए उत्तर बरोबर आहे, जुडी. अगदी उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. रिकामी जागा हा एक निशाचर प्राणी आहे. कोणता पर्याय बरोबर असेल? बघा, कावळा, गाय, सी आहे वटवाघूळ आणि डी आहे मोर. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू. सी उत्तर बरोबर आहे, वटवाघूळ. अगदी बरोबर उत्तर आहे, निशाचर प्राणी. पुढचं उत्तर बघूया, प्रश्न बघूया. प्रश्न चौथा, मुलांनी भरवलेल्या चित्र प्रदर्शनाचे पाहुण्यांचे हस्ते रिकामी जागा झाले. पर्याय हे बघा, अनावरण, उद्घाटन, वितरण आणि डी पर्याय आहे रंगभरण. कोणता पर्याय बरोबर असेल? तुमचा टाइम सुरू. बी उत्तर बरोबर आहे, उद्घाटन. अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. बंडोजी इंगळे ठाकूर हे तुकडोजी महाराजांचे रिकामी जागा होते. कोणतं नाव आलेलं असेल यामधून? पर्याय ए तात, बी शिष्य, सी गुरु आणि डी आहे आजोबा. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू. तर ए उत्तर बरोबर आहे मित्रांनो, तात. धन्यवाद.